नमस्कार, मी देवहूती गांजापूरकर आणि तुम्ही पाहत आहात Galli Te Delhi. गेले काही महिने चालू असलेले मराठा आरक्षण आंदोलन कसं भरकटत गेलंय ते महाराष्ट्रातील जनतेने पाहिलंय. जनतेमधून जेव्हा एखादं आंदोलन किंवा संप केला जातो त्यावेळी त्या आंदोलकांच्या किंवा संपकऱ्यांच्या ज्या मागण्या असतात त्यातील बहुतेक मागण्या मान्य होणार नाहीत याची त्यांना कल्पना असते. परंतु त्यातील महत्त्वाच्या 2-4 मागण्या मान्य झाल्या तरी त्यांचं समाधान होतं. सरकार 2 पावलं पुढे गेलं तर आंदोलकही 4 पावलं मागे येतात. मराठा आरक्षण आंदोलक विशेषतः मनोज जरांगेंच्या मागण्या छगन भुजबळ म्हणतात त्याप्रमाणे मारुतीच्या शेपटासारख्या वाढतच राहिल्या. इथपर्यंतही ठीक होतं. रविवारी मात्र हद्दच झाली. मनोज जरांगे देवेंद्र फडणवीसांच्या सागर या सरकारी बंगल्यावर निघाले. त्यावेळी त्यांनी जी अर्वाच्य भाषा वापरली, फडणवीसांची जात काढली, अशी काही शिवीगाळ केली की चॅनलवर बातमी देताना कित्येक वेळा बीप वाजवावा लागला होता. जरांगेंचं वागणं म्हणजे हम करे सो कायदा असंच राहिलंय. मराठा आंदोलनावर जो प्रचंड खर्च होत आहे, अंतरवाली सराटी इथे पोलिसांनी लाठीचार्ज केला, पण त्याआधी पोलिसांवर जी दगडफेक झाली त्याला प्रोत्साहन कोणी दिलं होतं? बीडमध्ये लोकप्रतिनिधींच्या घरांची जी जाळपोळ झाली ती कोणी आणि का केली? या सर्व घटनांची चौकशी एसआयटी मार्फत होईल असं सरकारने जाहीर केलंय. त्यातून दूध का दूध आणि पाणी का पाणी होईलच. कोणी गुन्हा केला नसेल तर त्याला घाबरण्याचं कारण नाही. महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर दंगली घडवून आणण्यात कोणाचा राजकीय फायदा होईल हे जनता जाणूनच आहे. म्हणून एसआयटी चौकशी करून यातील खरे गुन्हेगार कोण आहेत हे समोर आलं पाहिजे, अशी मागणी आता जनतेकडून होतीये. या निमित्ताने लोकांमधून आणखी एक प्रसंग सांगितला जातोय. नरेंद्र मोदी गुजरातचे मुख्यमंत्री असताना यूपीए सरकारने त्यांच्या चौकशीसाठी 4-5 एसआयटी नेमल्या होत्या आणि त्यावेळी नरेंद्र मोदी प्रत्येक चौकशीला सामोरे गेले होते. अगदी मुख्यमंत्री असतानाही 5-5 तास त्यांची चौकशी झाली होती. तुम्हाला काय वाटतंय, एसआयटी चौकशीमधून नेमकं काय सत्य बाहेर येईल? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.